ज्या प्रकारचा विजय पुणे आणि पिंपरी चिंचवडने दिलेला आहे त्या विजयाचा आनंद तर आहेच, पण त्याहीपेक्षा आता जबाबदारीचं भान होत आहे, कारण इतका मोठा विजय हा एक प्रकारे जनतेने दाखवलेला विश्वास आहे. विकासावर, मोदीजींच्या विजनवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर हा एक विश्वास आहे आणि म्हणून या विश्वासाला पात्र होण्याकरता आम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. महापौर बनल्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं जो काही आम्ही विजन मांडलेला आहे ते विजन प्रत्यक्षात उतरवण्याकरता मी त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे. मी विशेषतः आमचे पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची सगळे नेते मंडळी आहे यांचं मी अभिनंदन करेन की अतिशय मेहनत करून या ठिकाणी या निवडणुकीला त्यांनी नेतृत्व दिलं आणि चांगल्या प्रकारे ही निवडणूक पार पडली. बऱ्याच प्रकारचे आराखडे विविध लोकांचे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या संदर्भात होते. निकालाच्या संदर्भातही वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत्या. त्या सगळ्या चर्चांना केवळ विरामच नाही तर त्या चर्चांच्या विपरीत कोणीही अपेक्षित केलं नव्हतं त्याहीपेक्षा जास्त यश हे या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणून आमच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो.
सर, राज्यामध्ये हा.
दादांना का नाकारलं पुणेकरांनी? दादांना का नाकारलं एवढ्या आक्रमक पद्धतीने?
मी मी असं म्हणणार नाही की त्यांना नाकारलं. मी असं म्हणेन पुणेकरांनी मोदीजींना, भाजपला आणि आमच्या नेत्यांना स्वीकारलं.
दादा साहेब, आज दादा दादा आज कॅबिनेटलाही नव्हते, तुमच्या या कार्यक्रमालाही नव्हते, काही बोलणं
राज्यामध्ये सर सर
नाही दा, नाही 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 दादांचं माझं परवाच आमची भेटी झाली.
झालं का? नाराज आहेत दादा?
तुम्हाला माहिती आहे, ज्या दिवशी आपलं वोटिंग झालं त्या दिवशी दादा माझ्याकडे येऊन गेले. रात्री सगळे आम्ही बसलो होतो, त्यामुळे त्या दिवशीच त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे गव्हर्नर साहेब येणार आहेत, त्यामुळे मी याला येऊ शकणार नाही, आपल्या कॅबिनेटला येऊ शकणार नाही, कार्यक्रमाला येऊ शकणार नाही.
सर मुंबईमधल्या
पुण्याचे दादा आता कोण? पुण्याचे दादा आता कोण नेमके?
हा, पुण्याची दादा पुण्याची जनता आहे, आम्ही सगळे त्याचे सेवक आहोत.
पुण्याचे दादा कोण आता?
मुंबईमधल्या निकालानंतर संजय राऊतांनी सकाळी टीका केली की पैशाचा वापर मोठ्या प्रमाणावरती करण्यात आला, काटावरचं बहुमत जे आहे ते महायुतीला मिळालेलं आहे. अपेक्षेपेक्षा मुंबईमध्ये यश मिळालं असं वाटतं का? जो आकडा दीडशे पार ठेवलेला होता तो मात्र एकशे सोळावरती येऊन पोहोचला.
साहेब, पहिल्यांदा तर आम्हाला एकशे एकोणीस जागा मिळालेल्या आहेत आणि जवळपास आमच्या चौदा जागा या अतिशय कमी मताने, सात मताने, पाच मताने, शंभर मताने आम्ही हारलो. पण ठीक आहे, पूर्ण बहुमत तुम्ही हे बघा, एवढ्या जागा गेल्या तीन निवडणुकांमध्ये देखील जी काही shivsena होती त्यावेळची एकत्रित, त्यांना मिळाल्या नव्हत्या.